Aaj ka Bharat News 24 में आपका स्वागत है। ताज़ा खबरों के लिए लाइक करें, कमेंट करें, सब्सक्राइब करें।
आज नीलम भाऊ का हल्लाबोल, मारबद काढून,छत्रपति शिवाजी महाराजांच्या प्रतिमा खंडित अपमान व बदलापुर घटनेवर सरकार चा निषेध. आज रोजी मारबतच्या दिवशी नीलमभाऊ हलमारे मित्र परिवाराने सिव्हिल लाईन, मामा चौक येथे महाराजांचा अपमान व बदलापूर घटनेतील दोषींवर कारवाई व्हावी या उद्देशाने मारबद काढून भाजपा सरकारचा निषेध केला. यावेळी नीलमजी हलमारे जिल्हा महासचिव यांनी आपल्या चॅनलवर सरकारला हल्लाबोल मेसेज देण्याच्या काम केलेला आहे. जनता ला काही मेसेज देणार आहे.
हेच म्हणणार आहे मी की आज भारतीय जनता पार्टीने भारतात असो की महाराष्ट्रात एक खूप वाईट परिस्थिती आणलेली आहे. एक शोकांतिकचं वातावरण निर्माण झालं आहे. आज बदलापूरची घटना असो, सरकार बोलायला तयार नाही. बदलापूरच्या घटनेत ज्यांनी बलात्कार केला त्यांना सपोर्ट करणारी सरकार आहे. ज्यांनी तिथे बलात्कार झाला म्हणून विरोधात उभे झाले त्यांना 45 दिवसाची कोठडी दिली. तुम्ही महाराजांचा अपमान पहा, महाराजांचा अपमान झालेला आहे, त्या ठिकाणी सरकार गप्प आहे. ह्या मार्फत आम्ही मारबत, आजच्या मारबत आम्ही मारबतीला म्हणतो काय, मारबत तुमच्यासोबत हे सगळे पाप घेऊन जा, घेऊन जागे मारबत. कारण की आपण म्हणतो राई रोग ढेकूल मोंगसा घेऊन जागे मारबत, एक म्हण आहे आजच्या दिवशीची. तसंच राई रोग म्हणजे एकनाथ शिंदे, रोग म्हणजे अजित पवार आणि मोंगसा म्हणजे तुमचे फडणवीस. तुम्ही ईडी त्यांच्या पार्टीत गेलं नाही तर मच्छर कसं चावते त्याच्यासारखं तुम्ही त्यांच्या पक्षात गेलं नाही तर ते चावत असतात. त्याच्यामुळे हे भ्रष्टाचारी सरकार आहे. आमच्या महाराष्ट्राला या सरकारने ग्रहण लावलेलं आहे. तरी आपल्याला लोकशाहीला, संविधानाला वाचवायचं असेल तर यांच्यापासून आपल्याला मुक्त व्हावे लागेल. आज ह्या महाराष्ट्राला आदरणीय नानाभाऊ पटोलेजी यांची मुख्यमंत्री म्हणून ह्या महाराष्ट्राला गरज आहे. आज नानाभाऊ पटोलेजी हे महाराष्ट्राचे नेतृत्व आहे काँग्रेसचे, यांच्या नेतृत्वात काँग्रेसला बळकट मजबूत करायचं आहे. आणि आजच्या दिवशी आम्ही म्हणूनच मारबतच्या दिवशी ह्या सरकारचा आम्ही विरोध करतो की महाराज आम्ही स्वस्थ आहो, आम्हाला लाज वाटून राहिली, तुमचा अपमान होऊन राहिला, आम्हाला लाज वाटून राहिली. ही एकदम काळीमा फासणारी सरकार, या सरकारमुळे आमचा महाराष्ट्र एवढा म्हणजे ज्या ज्या महाराजांनी आमच्या स्वातंत्र्य आम्हासाठी एवढं लढलं, त्या महाराजांचा पुतळा पडला, पण सरकार बोलायला तयार नाही, काही नाही. बदलापूरची घटना झाली, दोषींना मदत करण्याचं काम भारतीय जनता पार्टी नेहमी करून राहिली. अशा सरकारचा निषेध आम्ही ह्या मारबतीच्या दिवशी घेऊन राहिलो की ढेकूल मोंगसा राई रोग घेऊन जागे मारबत आणि यांचे पाप पण घेऊन जा, भारतीय जनता पार्टीला घेऊन जा. सगळ्या जे आहे ते तीन चक्क्याचे सरकार यांना पण घेऊन जा आणि भारताचे सरकार आहे त्यांना पण घेऊन जा.
सिव्हिल लाईन परिवार व मामा चौक परिसर एरिया के आम जनता व मित्र परिवार सह काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी विजेंद्र बरोंडे, जिल्हा सचिव, विक्की गोहरे, जिल्हा उपाध्यक्ष परिवहन विभाग, राहुल बावनथडे, जिल्हा उपाध्यक्ष NSUI, Krishna बिभार NSUI शहर अध्यक्ष, शिवम कारोसिया, अभिजीत रघुवंशी, अक्षय गद्दालवार, गौरव बरोंडे, नरेश मोगरे, विवेन फ्रांसेस, रवि परिवार, गोपाल गराडे व इतर कार्यकर्ता उपस्थित होते.